आज संपूर्ण महाराष्ट्र व Nandurbar जिल्ह्यात गणरायाचे उत्साहात आगमन झाले. सर्वत्र गणपती उत्सवाची धामधूम असून आनंददायी व मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे. Nandurbar शहरातील मानाचा व नवसाला पावणारा Nandurbar चे आराध्य दैवत श्री दादा गणपतीची आज आकर्षक पद्धतीने विधिवत स्थापना करण्यात आली. नवसाला पावणारा अशा या दादा गणपतीची ख्याती असून एकशे अडतीस वर्षाची परंपरा या दादा गणपती मित्र मंडळाची आहे. दादा गणपती मंडळ हे इको फ्रेंडली गणपती बनवून स्थापना करतात. शेतातील काळी मातीपासून या गणपतीची निर्मिती करण्यात येते. श्रावण महिन्यात मूर्ती बनवण्यासाठी सुरुवात करण्यात येऊन पंधरा दिवसात रथावर मूर्ती तयार करण्यात येते. मानाचा दादा गणपती हा नवसाला पावणारा गणपती असल्यामुळे बाहेर गावाहून अनेक भाविक हे स्थापनेपासून तर अनंत चतुर्दशीपर्यंत नवस फेडण्यासाठी येथे गर्दी करत असतात. त्यामुळे आज स्थापनेपासून तर अनंत चतुर्दशीपर्यंत नवस फेडणाऱ्या भाविकांची गर्दी दिसून येईल. येणारे दहा दिवस Nandurbar शहरासह जिल्ह्यात गणपती उत्सवाची धामधूम राहणार आहे.
या नंदनगरीच्या आराध्य दैवत मानाच्या व नवसाच्या श्री दादा गणपती मंडळ हे गेल्या एकशे अडोतीस वर्षापासून इको फ्रेंडली अशा पद्धतीने गणेश उत्सव साजरी करत आहोत. काळ्या मातीने अ, अ, श्रावण महिन्याच्या चतुर्थीच्या वेळेस स्थापना करून या मंडळाच्या गणेश मूर्ती साकारण्यास सुरुवात होते. मंडळाच्या कार्यकर्त्यांना हातभार लावून सर्व मिळून मूर्ती साकार होते. त्यानंतर चतुर्थीची स्थापना वगैरे केली जाते. वर रथावर यांची मिरवणूक काढली जाते. तसंच प्रथम मानाच्या व नवसाच्या दादा गणपती व बाबा गणपती यांची हरिहर भेट होते. हरिहर भेट चौकामध्ये खूप मोठा उत्साह असतो. खूप मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली असते. बाहेर गावाहून विविध शहरांमधून भाविक येत असतात आणि प- जनतेची अशी श्रद्धा आहे का इथं ज्याने नवस मांडला आहे त्याचा नवस हा पूर्ण झाला आहे. म्हणून आज स्थापनेपासून तर अनंत चतुर्दशीपर्यंत नवस फेडणाऱ्या भाविकांची सर्वात मोठी गर्दी असते. इथं आरत्यांची अ, सुरुवात होत असते. पहिली आरती झाल्यापासून सर्व आरत्यांना सुरुवात होते. कोणाची सत्यनारायणाची पूजा असते, कोणाचं काय, सर्वांचे नवस आजपर्यंत बाप्पांनी पूर्ण केलेले आहेत. असा आमच्या नंदनगरीचा राजा म्हणून प्रख्यात असलेला श्री मानाच्या व नवसाच्या दादा गणपतीचा उत्सव फार जल्लोषात साजरी केला जातो.